आणि इंटरनेट आणि सोशल मीडियामुळे आपल्या वेळेचंच गणित सगळं बिघडलेलं आहे. माणसाचं रुटीन कसं आहे, सकाळी उठलं की आधी आपण पहिली गोष्ट काय करतो तर हातात मोबाईल घेऊन काय काय नोटिफिकेशन आलेत, काय काय कोणी कोणी काय काय मेसेजेस पाठवले, कोणी काय पोस्ट केले हे पहिले बघतो. तर ती वेळ झाली की मग आपलं थोडंसं आवरलं की आपण कामाला जातो. कामाला जाता जाता पण आपण जर आपण स्वतः ड्राईव्ह करत नसू किंवा ट्रेनमध्ये बसलेलो असू तर आपण परत तेच करतो.
हं.
थोडंसं काम केलं, संध्याकाळी परत परत येतानाही तेच करतो.
हं.
आल्यावर आपलं थोडंफार काहीतरी घरची कामं असतात आणि परत रात्री झोपताना तुम्ही एकमेकांशी बोलायचं सोडून काय करता, तुम्ही सोशल मीडियावर स्क्रोल करत बसता.
बरोबर.
त्याच्यामुळे रिअल टाइम इंटरॅक्शन जी आहे, खरी खरी आयुष्यातली जी इंटरॅक्शन आहे आपली, आपल्या पार्टनर बरोबर असेल, आपल्या मुलांबरोबर असेल, म्हणजे नवरा बायकोंचे नाती तर दुरावतातच, पण बऱ्याचदा असं आढळलंय की मुलांसाठीही आपल्याला वेळ देता येत नाही.
हं. हं.
आपण इतके बिझी असतो स्क्रोलिंगमध्ये. लहान मुलं असतील, लहान मुलं जेव्हा असतात तेव्हा त्यांना आपली गरज असते, तेव्हा ते आपल्याला म्हणतात अगं आई बाबा तुम्ही इकडे बघा, माझ्याशी खेळा.
हं. हं. हं.
त्यावेळेला आपण जर तेव्हा बिझी असू तर आपण ह्या गोष्टी करत नाही. आपण कमीत कमी जाऊ दे मग तू पण काहीतरी बघ, आपलं टीव्हीवर बघ, असं काहीतरी आपण त्यांना लावून देतो.
हं.
तर ह्याही इंटरॅक्शन्स कमी होतात. आणि पुढे काय होतं की हीच मुलं तुमचं अनुकरण करत असतात. मोठी झालं की ते तेच करणार आहेत, मग ते तुम्हाला वेळ देणार नाही.
हं. बरोबर.
काळाची चक्र फिरतात ती अशी.
हं.
तर त्याच्यामुळे नातेसंबंध, सगळ्या प्रकारचे नातेसंबंध अलीकडे दुरावत आहेत.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.